नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आता जे 36 जिल्हे आहेत त्यापैकी तुम्हाला बघा किती जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे त्या संदर्भात मोठी अपडेट आणि सर्वात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा. तर बघा ताईंनो, 36 जिल्ह्यांमध्ये 3 दिवस ही वाटप सुरू होणार आहे. त्यामुळे बघा तुमचा जिल्हा कोणता आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर बघा, लाडक्या बहिणींना 3000 रुपये आहे ते जे आहे ते DBTद्वारे आदिती तटकरे मॅडम यांनी मोठी घोषणा केलेली आहे. लवकरच तुम्हाला DBTद्वारे 3000 रुपये जमा होणार आहे खात्यामध्ये. त्यांनी DBTचं बटन सक्रिय केलेलं आहे आणि लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आताची ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अंशी पूर्ण, कारण अतिशय महत्त्वाची मोठ्या आणि नवीन अपडेट लाडक्या बहिणींसाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्वांना एकच रिक्वेस्ट असणार की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, तर तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुम्हाला किती पैसे आले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर बघा, लवकरच आता 36 जिल्ह्यांमध्ये हे वाटप सुरू झालेले आहे. तर 3-3 हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये हे DBTद्वारे येणार आहेत. तर बघा काय माहिती दिलेली आहे. तर आधी तटकरे मॅडम यांनी सांगितलं आहे की लवकरच आम्ही जे DBTचे बटन ते सक्रिय केलेलं आहे. DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये 3-3 हजार रुपये आम्ही डायरेक्ट सोडलेले आहेत. तर पटापट बँकेत जाऊन तुम्ही SMS check करा. लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, अजितदादा पवार यांनी त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरच लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जे आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार तर यांनी सांगितलं आम्ही DBTद्वारे जे बटन आहे ते ट्रान्सफर केलेले आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केलेले आहेत. तर ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे. बघा, तर अशा प्रकारे लाडक्या बहिणी बघा, आता गणपती गौरी जो सण आहे तुमचा, गणपती गौरी सण आहे, त्या सणानिमित्त लवकरच लाडक्या बहिणींना आम्ही 3-3 हजार रुपये सोडलेले आहेत. अजितदादा पवारांनी मोठी माहिती दिलेली आहे बघा. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर लाडक्या बहिणींना DBTद्वारे हे पैसे अकाउंटमध्ये जमा केलेले आहेत आणि ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत आपले SMS check केले, SMS check करून घ्या. एखाद्या वेळेस तुम्हाला बँकेतसुद्धा पैसे जमा झालेले असतील, पोस्ट बँकेमध्ये किंवा तुम्ही SBIमध्ये हे पैसे सर्वात प्रथम आणि पोस्ट खात्यामध्ये हे पैसे सर्वात प्रथम येत असतात. त्यामुळे आता जे 26 लाख बहिणी अपात्र झालेले आहेत त्यामध्ये अजून आम्ही जी छाननी प्रक्रिया आहे ती राबवणार आहोत असं आदिती तटकरे मॅडम हे म्हणाले आहेत. आणि तुम्ही पुढे बघा, तर जे आदिती तटकरे मॅडम आहेत तर त्यांनी सांगितले आहे की आम्ही लवकरच लाडक्या बहिणींना हे पैसे जमा केलेले आहेत आणि कोणत्याही स्थितीमध्ये आम्ही सर्व 36 जिल्ह्यांमध्ये हे पैसे वाटप सुरुवात आता केलेली आहे. तर तुम्हाला पैसे किती आले आणि तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. तर लाडक्या बहिणींनो, ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, तर नाशिक झाले, जळगाव झाले, आता सर्व जिल्ह्यांमध्ये आता पैसे वाटपाला लवकरच सुरुवात होणार आहे. त्यामुळे बघा, कोणत्याही प्रकारे काळजी करू नका ताईंनो. अशा प्रकारे ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचे आहेत. व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट लाडक्या बहिणींसाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3-3 हजार रुपये आम्ही सोडलेले आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, 3-3 हजार रुपये आम्ही DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केलेले आहेत आणि लवकरच लाडक्या बहिणी आता खुश झालेले आहेत, कारण त्यांना लवकरच शासन जे आहे 3 दिवस पैसे वाटप सुरू असणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, टेन्शन घेऊ नका. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणी खुश झाले आहेत, कारण त्यांना DBTद्वारे त्यांच्या अकाउंटमध्ये ही रक्कम ट्रान्सफर झालेली आहे. बघा, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. जे उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत अजितदादा पवार, त्यांनीसुद्धा माहिती दिलेली आहे की आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यात बघा 36,000 कोटीचा तो निधी होता तो आम्ही ट्रान्सफर केलेला आहे, 36,000 कोटीचा निधी. आणि लवकरच आम्ही लाडक्या बहिणींना जे DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये रक्कम ट्रान्सफर केलेली आहे. तर कोणत्याही प्रकारे ताईंनो टेन्शन घेऊ नका लाडक्या बहिणींनो. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे बघा ताईंनो, 1500-1500 रुपये तुम्हाला दोन वेळेस 1500-1500 येतील. एखाद्या वेळेस तुम्हाला ज्यांचे जुलै महिन्याचे बाकी आहेत तर त्यांना ऑगस्ट प्लस जुलै असे 3000 रुपयेसुद्धा येऊ शकतात. परंतु आता सूत्रांच्या माहितीनुसार बघा, तुम्हाला जे आहे ऑगस्ट प्लस सप्टेंबर असे तुम्हाला 3000 सुद्धा येऊ शकतात. ज्यांना ऑगस्टचा हप्ता मिळाला म्हणजे जुलैचा हप्ता मिळाला त्यांना ऑगस्ट आणि सप्टेंबर असे 3 हप्ते येणार आहेत. बघा, म्हणजे 2 हप्ते येणार आहेत, लक्षात ठेवा, 3000 रुपये. आणि ज्यांना फक्त ऑगस्टचा हप्ता म्हणजे फक्त ऑगस्टचा हप्ता यायचा आहे त्यांना August plus September, August plus September असे तुम्हाला टोटल 3000 रुपये येतील, लक्षात ठेवा लाडक्या ताईंनो.
आणि ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका. 36 जिल्ह्यांमध्ये आम्ही जे वाटप आहे ते सुरुवात केलेले आहे आणि ही आताची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका लाडक्या बहिणींनो. 100% तुम्हाला आम्ही जे DBTद्वारे हस्तांतरण केलेले आहे, 3-3 हजार रुपये जे आहे ते खात्यामध्ये जमा केलेले आहे. आणि ही आताची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना काही विचारायचं असेल कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारू शकता. तर सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना शासनाने मोठी जी रक्कम आहे ती DBTद्वारे त्यांना खात्यामध्ये जमा केलेली आहे. आणि लाडक्या बहिणींनो, कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका, चिंता करू नका. ही योजना कायम आम्ही 5 वर्षे सुरूच ठेवणार आहोत असं शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते वेळेवर जमा करावे असे लाडकी बहीण योजनेकडून सर्वीकडे विचारणा होत आहे. त्यामुळे लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, खूप खूप मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण आता सरकारने जे बटन आहे ते DBTद्वारे बटन तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केलेले आहे. म्हणजे DBTद्वारे ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर झालेली आहे आणि लवकरच तुम्हाला 3-3 हजार रुपये हे खात्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे ही आताची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि लाडक्या बहिणीसुद्धा खुश झालेल्या आहेत बघा. तर कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. तर लाडक्या ताईंनो, आम्ही जे बोलतो त्या करतो आणि आमच्या महायुती सरकारने बघा, महायुती सरकारने 1 वर्ष पूर्ण ही योजना राबवलेली आहे. आता आम्ही अजून असंच यशस्वीरित्या ही योजना 5 वर्ष राबवणार. जर तुम्ही अजून आम्हाला सरकारला पुन्हा चान्स दिला तर आम्ही अजून ही योजना 2029पर्यंत कंटिन्यू चालूच ठेवणार आहोत. असं 5-5 वर्ष करून ही योजना चालू ठेवणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, अजितदादा पवारांनी, शिंदे साहेबांनी ही मोठी माहिती दिलेली आहे आणि लवकरच लाडक्या बहिणींना आम्ही जे पैसे आहेत ते जमा केलेले आहेत, ट्रान्सफर केलेले आहेत. त्यामुळे आदिती तटकरे मॅडमशी संपर्क साधताना त्यांनी सांगितले की लवकरच तुम्हाला जे पैसे आहे ते आम्ही DBTद्वारे ट्रान्सफर केलेले आहेत आणि 36,000 कोटीच्या चेकवर त्यांनी सहीसुद्धा केलेली आहे. बघा, 36,000 कोटीच्या चेकवर त्यांनी सही केलेली आहे आणि ही आताची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. बघा, जेवढ्या जेवढ्या लाडक्या बहिणींनी चांगल्या प्रकारे फॉर्म भरलेले होते त्यांना आतापर्यंत 12-12, 13-13 हप्ते आले तर त्यांना 14वा हप्तासुद्धा मिळणार आहे. आणि कोणी कोणी असे बहिणी आहेत लाडक्या बहिणी ज्यांना 11वा हप्ता आलेला नाही, 12वा हप्ता आलेला नाही आणि 13वा म्हणजे 11वा, 12वा, 13वा, तर त्यांना असे डायरेक्ट टोटल 4,500 सुद्धा खात्यामध्ये येऊ शकतात. लक्षात ठेवा, 4,500. त्यामुळे 3 हप्त्याचे तुम्हाला एकत्रित पैसेसुद्धा मिळू शकतात. त्यामुळे ही आताची मोठी आणि आनंदाची बातमी आहे. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. बघा, तुम्हाला जे योजना आहे आम्ही शब्द पाळलेला आहे, तुम्हाला अजून पुढे आम्ही 2100 रुपये सुरू ठेवणार आहोत भविष्यामध्ये. बघा, म्हणजे 2100 रुपये जी रक्कम आहे ती आम्ही अजून वाढ त्याच्यामध्ये करणार आहोत. 1500 ऐवजी तुम्हाला डायरेक्ट 2100 रुपये आम्ही खात्यामध्ये देणार आहोत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका लाडक्या बहिणींनो. 2100 रुपये तुम्हाला जे DBTद्वारे रक्कम आहे ती आम्ही खात्यामध्ये देणार आहोत. आणि ही सर्वात मोठी बातमी आहे, आनंदाची मोठी गुड न्यूज आहे, खुशखबर आहे. त्यामुळे सर्व महिलांनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करून घ्या, शेअर करून घ्या आणि चॅनलवर नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना DBTद्वारे खात्यामध्ये ही रक्कम ट्रान्सफर करण्यात आलेली आहे. आणि आताची मोठी अपडेट आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिलांनी, ताईंनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. बघा, गणपती गौरी सणनिमित्त आता लाडक्या ताई बहिणींना बघा लवकरच आम्ही खात्यामध्ये हे 3-3 हजार रुपये सोडलेले आहेत. आणि कोणत्याही प्रकारे ताईंनो काळजी करू नका, जे आम्ही बोलतो ते आम्ही करतो आणि 100% लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये ही रक्कम ट्रान्सफर केली जाणार आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. तर खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला ज्या आहेत त्या सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना DBTद्वारे रक्कम त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केली जाणार आहे. बघा, 1500-1500 रुपये त्यांना मिळणार आहेत. तर पुढे भविष्यामध्ये 2100 रुपयेसुद्धा मिळतील. परंतु लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, जे आम्ही बोलतो ते आमचं सरकार यशस्वीरित्या लाडकी बहीण योजना जे आहे ते राबवली गेलेली आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणींना जे आहेत ते म्हणजे 13 हप्ते टोटल जमा झालेले आहेत. तर आता 14वा हप्ता बाकी आहे, म्हणजे त्यांना 19,000च्या प्लस सर्व जे हप्ते आहेत ते जमा झालेले आहेत. 19,000 प्लस सर्व हप्ते जमा झालेले आहेत. आणि आता जो तुमचा 14वा हप्ता आहे तो आम्ही लवकरात लवकर जमा करू. ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लवकरच लाडक्या बहिणींना 13वा 14वा हप्ता जमा झालेला असणार आहे. 36 जिल्ह्यांमध्ये हे वाटप सुरू असणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे कोणत्याही क्षणी केव्हाही तुम्हाला पैसे येऊ शकतात. SMS check करत राहा, मेसेज चेक करत राहा. तर DBTद्वारे ही रक्कम ट्रान्सफर केलेली आहे. किंवा बघा, काही तांत्रिक कारणांमुळे सुद्धा तुम्हाला 1-2 दिवससुद्धा लेट होऊ शकतो, कारण तांत्रिक अडीअडचणींमुळे सुद्धा एक पैसे पुढे अटकले जाऊ शकतात किंवा काही कारणांमुळे सुद्धा हे पैसे लेट होऊ शकतात. त्यामुळे अशा प्रकारे ही मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो. तर साहेबांनी सांगितले की तुम्हाला लवकरच आम्ही जे पैसे आहे ते वाटप केलेले आहेत आणि लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ही रक्कम आम्ही ट्रान्सफर करणार आहोत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. तर लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी अपडेट आहे. अजितदादा पवारांनी सुद्धा माहिती दिली आहे की लवकरच आम्ही लाडक्या बहिणींना जी रक्कम आहे ती DBTद्वारे ट्रान्सफर केलेली आहे 1500-1500 रुपये.
त्यामुळे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ही रक्कम DBTद्वारे ट्रान्सफर केलेली आहे आणि ही आताची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व ताईंनी, सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. जास्तीत जास्त ताईंना रिक्वेस्ट होती की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. 1500 1500 टोटल तुम्हाला 3000 रुपये जे आहे ते आम्ही देणार आहोत. बघा, 3-3 हजार रुपये खात्यामध्ये येणार आहेत, 3-3 हजार रुपये. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा टेन्शन घेऊ नका. आणि ही सर्वात मोठी बातमी आहे, आनंदाची बातमी आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत कारण त्यांना खात्यामध्ये हे पैसे आम्ही जमा केलेले आहेत. तर बघा, खूप मोठी गुड न्यूज आहे. 1500-1500 रुपये त्यांना जमा झालेले आहेत आणि DBTद्वारे तुम्हाला ही रक्कम खात्यामध्ये ट्रान्सफर केलेली आहे आणि आताची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर बघा, तर अशा प्रकारे खूप मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या ताईंसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे आणि लवकरच तुम्हाला जे पैसे आहे आम्ही ते खात्यामध्ये जमा करणार आहोत. बघा, त्यामुळे अशा प्रकारे लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, टेन्शन घेऊ नका. जे सरकार आहे ते तुम्हाला चांगल्या प्रकारे पेमेंट जमा करणार आहे. तर ताईंनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.